एकट्याची काय ऑफर आहे?
या एकाची टाकला वासरांना.
हे किती किती महिन्याचे आहेत वासरं काय?
हे जे वासरे हे तीन तीन महिन्याचे वासरे.
हं. तीन तीन महिन्याचे का?
हा, दोन दोन जोडे जोड पुरे जोडे आहे, टोटल जोडे आहे.
हे जोडे की सिंगल आहे? किंमत काय? पुरे जोडे आहेत का?
हा
धीरे धीरे. जोडे का सिंगल आहे?
जोडे जोड ही जोडे.
हे जोडे का?
हा पंचावन्न सांगायचे, पन्नासला होऊन जाईल इकडे.
काय ऑफर? हं. पन्नासलाच का?
बस जागेवर सांगतो. स्पॉट कर बरं व्हिडिओ स्पॉट कर.
एकट्याची काय ऑफर आहे?
या एकाची तीस सांगायची.
सांगायचे का?
हो, पंचवीसला फायनल होईल.
पंचवीसला का?
एकदम करंटचा वासरू आहे.
साधारण किती महिन्याचे?
आठ महिन्याचा, नऊ महिन्याचा वासरू.
आठ नऊ महिन्याचे ना?
हो,
ठीक आहे. एका नंबर वासरू आहे कार्ड पण.
एकदम करंटचा वासरू आहे म्हणजे.
नमस्कार शेठ.
नमस्कार दादा.
शेठ, आज किती वासर आपल्याकडं?
आज टोटल दहा वासरं आणले दादा.
दहा वासरं का? कुठला माल आहे?
टोटल आता तो वासरं आणले, पंढरपूरची यात्रेतला माल आणला. सकाळीच गाडी उतरली.
सकाळीच का?
हा, एकदम कमी ऑफरचे वासरे आहे आणि आज सकाळीच गाडी उतरलेली आहे. आता चालू बांधले, चारा बिरा टाकला वासरांना.
हं. हे किती किती महिन्याचे आहेत वासरं काय?
हे जे वासरे हे तीन तीन महिन्याचे वासरे.
हं. तीन तीन महिन्याचे का?
हा, दोन दोन जोडे जोड पुरे जोडे आहे, टोटल जोडे आहे.
हे जोडे की सिंगल आहे? किंमत काय? पुरे जोडे आहेत का?
हा,
किंमत काय जोडची?
या वासरांची किंमत तीस हजार रुपये सांगतोय.
हं.
पंचवीसला जोड आहे फायनल.
पंचवीसलाच का?
हो, सांगायचे तीस, समोर आल्यावर हजार दोन हजार इकडे तिकडे व्यवहारामध्ये होतो आपल्याकडे.
अजून समोर आल्यावर होईल ना कमी?
हे बी आता ते या हे आठ आठ महिन्याचे आहे बी.
हे जोडे का? किती? आठ आठ महिन्याचे आहेत का?
हो, या वासरांचे आपण आहे ना पन्नास हजार रुपये सांगतोय, चाळीस हजारला ही जोडी फायनल होईल.
हां, चाळीसला जोडीच का?
समोर गिरेक आल्यावर अजून कमी जास्त होईल.
हा सिंगल आहे काय? नाही, हे पण जोडे का?
जोड आहे जोड, ही बी जोड आहे, प्रत्येक जोड आहे दादा.
हे किती महिन्याचे येतील? आठ नऊ महिन्याचे येतील का?
हे बी हे बी जे वासरं हे बी आठ आठ महिन्याचे आदत वासरे, आठ आठ महिन्याचे. यांचे बी सांगतो आपण पंचेचाळीस हजार रुपये. चाळीसला हे बी जोड येऊन जाईल.
चाळीसला.
आणि व्यवहारामध्ये समोर समोर आल्यावर अजून कमी जास्त होईल.
हा सिंगल आहे का?
सिंगल आहे, सिंगल नाही जोडी.
हा, ह्याचं का ही जोड आहे का?
हा, ही जोडची आपण सांगायला पंचावन्न हजार रुपये सांगतोय.
काय ऑफर आहे जोडची? हं.
ही बी चाळीसला होऊन जाईल. चाळीसच्या भावाची, चाळीस चाळीस चाळीस.
चाळीस चाळीस होईल ना कमी जास्त?
व्यवहारामध्ये कमी जास्त शंभर टक्के होईल. हो, त्याची जोडचा तिकडे येऊ राहिला. हे वासरं जे आहे ना, समोर गिऱ्हाईकाला अजून व्यवहारामध्ये दोन हजार तीन हजार इकडे तिकडे होईल, शंभर टक्के होईल.
हां, होईल ना कमी जास्त अजून?
आणि आज चालूच गाडी उतरली सकाळी, त्याची जोडचा येऊ राहिला.
हं.
चालूच सकाळी गाडी उतरली, वासरं पाट्यावर बी नाही आता, म्हणजे सकाळी चारा बिरा टाकू राहिले आता.
आत्ताच टाकलं का?
समोर गिरेक आल्यावर अजून व्यवहारमध्ये हजार दोन हजार इकडे तिकडे होतो. फक्त गिरेक समोर यायला पाहिजे.
होतं होईल ना?
ते सांगायची किमती.
ठीक आहे. हा का सिंगल आहे काय? देख रे,
बरं, असं नोट काढून बोला दादा.
एका नंबर वासरू आहे पुण्याला.
हा नोट तर चार तीन
हे काय दोघं तांग्याचे काय?
टांग्याचे टांग्याचे स्पेशल टांग्यासाठी झुपून देतो का बैल.
ऑफर काय जोडीची?
ऑफर जोडीचे दीड लाख रुपये.
दीड लाख.
हो, डायरेक्ट झुपून देऊ.
समराला होईल कमी?
एक लाख दहा हजारला फायनल होऊन जातील.
हां. दादाला सासत कोणता साधा ती?
दाताला सहा दाते, एक करदात एक साधा ते. हा साधा ती तो करदात.
हा करतात का?
हा, हे पुऱ्या कामाला चालू बैल आहे दोघं.
ही पुढच्या शेती कामाचे का? शेती कामाचे दाखवा. ही जोड आहे का बसलेला ना?
जोडी
दाताला किती जोड?
दाताला हे करदात, दोघं बी करतात.
करतात का?
पुऱ्या कामाची गॅरंटी. बाई माणूस कोणी बी हाकला, फक्त पंचावन्न हजारला जोडी.
फक्त पंचावन्न हजार का?
हा, आणि ती बी जोडी पंचावन्न हजारला आहे.
ही जोड पंचावन्न हजारला. दाताला
दाताला हे दोघं, एक पुरा झाला.
हं.
हा हा करदात, हा सिंगल आहे.
करतात का? हा सिंगल एक काय? ऑफर काय?
तीसला, तीस हजाराला हा करदात तो.
हा हा करतात ना? हा मोठा बैल.
पुऱ्या कामाची गॅरंटी याची. या बैलाची बी पुऱ्या कामाची गॅरंटी. बैलाचे चाळीस सांगायचे, पस्तीसला बैल होऊन जाईल पाहिजे.
हं. पस्तीसलाच का?
हा, हे गोऱ्यांचे पंच्याऐंशी सांगायचे.
हा
चार चार दाते.
पंच्याऐंशी. किती? पंच्याऐंशी हजार.
हो, सांगायचे पंच्याहत्तरला फायनल.
दाता दाताला
दाताला चार चार, पंच्याहत्तर होऊन जातील यांचे फायनल.
पंच्याहत्तर का?
हा, ही जोड घेतली तर ही बी पंचावन्नला घे.
पंचावन्नला आहे का?
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
दाताला किती शेट?
दाताला हे बी कोरे एकदम.
कोर आहेत का?
हा, नाही जोडीचं आहे तिकडे ते काय सोडलं.
हा एकच आहे ना? तिकडे गेला शेंगोनेवाला.
हा,
काय का ऑफर जोडीची?
ही जोडीचे आपण पासष्ट हजार रुपये घेऊ फायनल.
फायनल का?
हा, दाताला चार चार येते.
दाताला किती गे? चार चार का? सिंगल सिंगल आहेत ना?
हा, दोन दाते पंचवीस हजारला.
आधी आणि दोन दाती का? पंचवीसलाच का?
अजून कमी जास्त होईल, बावीसला देऊन देऊ.
हा तांग्याचा काय?
पंचवीस सांगायचे, एकवीसला फायनल.
पंचवीस सांगायचे का? एकवीसलाच फायनल का?
हा, आणि हजार वासरू घेतला बावीस सांगायचे, एकवीसला देऊन देऊ, वीसला देऊन देऊ.
एकवीसलाच का? वीसलाच का?
गिरेक यायला पाहिजे समोर.
अ, किती आहे आपल्याकडं? ह्याच्यात संपले का?
हो, हे दोन बैल आहे पस्तीस हजाराला बैल आहे, पुऱ्या कामाची गॅरंटी पस्तीस हजार.
जोडी पस्तीसला. सेट आपला नाव मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी.
ठीक आहे ठीक आहे. हा आपला जागा नाही,
नाही नाही, आपली नाही ती वासरी.
म्हैसूर जातीचे ना?
म्हैसूर आहे, म्हैसूर.
ही जोडी आहे काय?
जोड आहे जोड.
ऑफर काय त्यांची?
पन्नास सांगायचे, पंचेचाळीसला जोड आहे, चार चार दात, एकदम स्वस्त भावात.
चार चार जाती का? गाड्या करायला क्लिअर आहे का?
गाड्याला चालू आहे.
चालू आहे ना?
हो, फक्त पंचेचाळीसला जोड आहे,
पंचेचाळीसला. मारत मिरत नाही ना?
एकदम गरीब, एकदम गरीब.
हे दोनाचे काय तर?
दोन हजार दोन हजार.
ठीक आहे.
ये बछडे घे, ये बछडे घे.
ऐसा ऐसा सोड रे, वाजू सोड रे.
सर्वाच सर्वाच काय ऑफर याची?
याची ऑफर पंचेचाळीस हजार रुपये फायनल आहे.
फायनल आहे का?
झुपून देऊ, झुपून.
दाताला कोणत्या खांदी चालतो?
दाताला चार. हा, दोघी कांदी चालतो, आतून बाहेरून दोघी कांदी.
दोघं खांदी चालतो ना? आपला मोबाईल नंबर बोल ना.
माझा शहबाज खान, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस.
नाचता लाव तर त्याला, नाचता लाव.
शूटिंग बी दादा दी.
आहे का?
हो,
दादा एक्केचाळीस हजारला मागणी झालेली आहे, एक्केचाळीस ला मागणी झालेली आहे.
झाली का?
फुल रेसिंगचा आहे, चार दात करतोय.
हं.
एकावन्न हजार रुपयाला देऊन टाकायचा आहे फायनल.
एक्कावन्न हजारला का?
एकावन्न हजारला देऊन टाकायचा आहे फायनल, काही विषय नाही.
काय विषय नाही. नमस्कार शेठ.
नमस्कार दादा.
शेटा तांग्याचा काय?
टांग्याचा दोघी कांदी झोपून देऊ.
दाताला
दाताला सरदा दे, साधा दे.
आपला आपला घरचा काय?
घरचा नाही, आपण आणलेला आहे, घेऊन देऊन द्यायच्या किमतीमध्ये, काय टेन्शन.
विकत आणलाय का?
हो, ऑफर याची सांगायचे पंचावन्न हजार रुपये, पंचेचाळीस हजारला फायनल होईल.
ऑफर काय? पंचावन्नच का फक्त? पंचेचाळीस का?
हा, झुपून देऊ, झुपून.
कोणत्या खांदी चालतो असेल?
हा, दोघं कांदी चालतो, आतून बाहेरून दोघं कांदी.
चालतो का?
हा, झुपून देऊ आपण गॅरंटीवर. फक्त पंचेचाळीस हजार रुपयाला बैल आहे.
आपला मोबाईल नंबर सांगा ना.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर अठ्ठ्या अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी.
ठीक आहे ठीक आहे.
स्पेशल टांग्याचे बैल बी भेटतील आपल्याकडं, आता तो वासरं बी भेटतील आणि कामाचे बैल बी भेटतील, सर्व काही भेटेल.
स्पेशल टांग्याचे आहे ना? कामाचे पण बैल भेटतात ना आपल्याकडं? फायनल पंचेचाळीस.
फायनल पंचेचाळीस. समोर गिरेकाला अजून हजार दोन हजार भाड्याला सोडू आपण.
ठीक आहे ठीक आहे.
कमी होतील अजून याच्यात बी, त्या बैलात बी सांगितलेली किंमत मध्ये कमी होईल.
होईल ना कमी अजून पंचेचाळीसमध्ये? यांच्यात पण कमी होईल ना?
हो, दोघं बैल गॅरंटीचे.
ठीक आहे ठीक आहे.
आता दोनदा दे दादा.
नमस्कार शेठ.
नमस्कार दादा. एक आदात एक दोनदा ते एक आदात एक दोनदा ते
वासर जोड दाताला किती आहे? एक आदात आहे का? कोणता आदात आहे?
आदात आहे तिकडचा दोनदा ते.
ऑफर काय?
ऑफर फक्त साठ हजार रुपये.
फक्त साठ हजार.
अजून कमी जास्त होऊन जाईल.
समोर आलं होईल का कमी अजून?
पंचावन्नलाच होऊन जाईल हो.
पंचावन्नलाच का?
समोर गिरेक यायला पाहिजे आज एकदम फुकट किमती बैलांची.
प्युअर खिलार एक काय?
गावरान किल्लार गावरान.
गावरान खिलार आहे का? मोबाईल नंबर सांगा ना.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस पंचावन्न मध्ये बी कमी जास्त होऊन जाईल.
होईल ना पंचावन्नमध्ये पण कमी?
मागू राहिले.
नमस्कार शेठ.
नमस्कार दादा.
शेठ, या तिघं जोड्या दाताला किती किती आहे?
तिघं जोडा करदा ते तिघं जोडा पुऱ्या कामाला चालू आहे.
हां, पंचावन्नच्या भावाचे ना.
तिघं पंचावन्नच्या भावाचे, तिघं बी पंचावन्नच्या भावाचे.
अजून समोर आल्यावर होईल का कमी?
आणि अजून ही घेतली ते ही पासष्टला आहे, फक्त पासष्ट हजार रुपये.
पासष्टलाच का?
पुऱ्या कामाला चालू आहे, चारी चारी जोड्या पुऱ्या कामाला चालू आहे.
दाता दाताला किती बोलले जोडी?
दाताला एक साधा ते इकडचा तिकडचा करदा ते.
तिकडे चक्कर जात आहे या सहा जाती आहे.
हा मागा पुढून मारा. पुऱ्या कामाला चालू जोड आहे.
शेठ, आपला नाव, मोबाईल नंबर?
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी.
ठीक आहे.